पण स्टिरॉइड्स घेऊनही तो आजार काही कंट्रोलमध्ये येत नव्हता. ज्यावेळेस गोळ्या औषधं चालू असतात त्यावेळेला कदाचित माणसांना त्या गोष्टीचा फरक पडतो. कमीत कमी ॲलोपॅथीच्या जोपर्यंत गोळ्यांची ट्रीटमेंट असते तोपर्यंत तरी फरक जाणवतो. पण मला त्या गोळ्या कन्झ्युम ज्यावेळेला मी करत होतो, तो कोर्स एक महिना मी केला होता. ते एक महिन्यामध्ये स्टिरॉइड्स घेऊन सुद्धा त्याचा काही फरक मला अजिबात जाणवला नाही. पण त्यानंतर एका अशाच ग्रुपच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला रियांश अमृत ज्यूसबद्दल समजलं आणि या रियांश अमृत ज्यूसबद्दल समजल्यानंतर मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांना मी सांगितलं की मला अशा अशा प्रकारचा आजार आहे, तो त्यामधून काय बरं बरं त्याच्यामधून होऊ शकतं का? तर ते म्हणले 100% तुमचा आजार नक्की बरा होईल. तुम्ही या रियांश अमृत ज्यूसचा एक 3 महिन्याचा कोर्स असतो, तो कोर्स तुम्ही पूर्ण करा. तो पूर्ण करायच्या नंतर खात्रीशीर तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला त्याचा रिझल्ट येईल. म्हणून मी त्यांना प्रथमतः म्हणलं, मला ट्रायल बेसिसवरती तुम्ही 2 बाटल्या द्या. 2 बॉटल याच्या मी कन्झ्युम एक महिन्यामध्ये 2 बॉटल ह्या लागतात आणि ते 2 बॉटल 27 फेब्रुवारीला मी त्याची सुरुवात केली घ्यायला. आज 27 मार्च आहे आणि ह्या 2 बॉटल मी आतापर्यंत कन्झ्युम केल्याच्या नंतर मला 80 ते 85% माझा आजार हा बऱ्यापैकी बरा झालेला आहे आणि मी याच्याबद्दल खूप समाधानी आहे. कारण हजारो रुपये मी खर्च यामध्ये करून सुद्धा मला 5-6 वर्ष या त्रासाला सामोरं जावं लागलं आणि तो सामोरं जाऊन सुद्धा मला मानसिक समाधान नव्हतं आणि कुठल्या प्रकारचं कामावरती लक्ष लागत नव्हतं. पण आता एक महिन्यामध्येच हा आजार 5-6 वर्षांचा पूर्णपणे बरा झालेला आहे असं मी म्हणेल. आणि पुढचा सुद्धा 2-3 महिन्याचा त्यांनी कोर्स सांगितला आहे. अजून एक महिन्यामध्ये मला एवढा चांगला रिझल्ट आलेला आहे, तर पुढच्या एक महिन्यामध्ये मला हमखास 100% मी आजारातून मुक्त होईल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. त्यामुळे 850 आजारांवरती ही बॉटल काम करते. आणि तुम्ही ज्या ज्या लोकांना समजा मूळव्याधाचा त्रास आहे, काही लोकांना मूळव्याधाचा आहे, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे, थायरॉइडचे प्रॉब्लेम असतील, या बऱ्याचशा आजारांवरती ह्या अमृत ज्यूसचा जबरदस्त रिझल्ट आहे. आणि त्याचे व्हिडिओज आणि बऱ्यापैकी मी माहिती मिळवली आहे की रुग्ण बरे झालेले आहेत. त्यामुळे ज्या लोकांना अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा कुठल्याही प्रकारचे जे तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील तर निश्चिंतपणे अमृत ज्यूसचा तुम्ही सेवन करा. 3 महिन्याचा कोर्स या पूर्ण करा, तर 100% तुम्हाला यामध्ये रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्ताने तुम्हाला सांगू शकतो. अमृत ज्यूसचं सेवन केलं पाहिजे, कारण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे याच्यामध्ये अडल्ट्रेशन नाहीये. हे पूर्णपणे हर्बल प्रोडक्ट आहे. सगळ्या विविध प्रकारचे वनस्पती आणि झाडापाल्यांच्या वनस्पती आणि फळांपासून हा ज्यूस तयार केलेला आहे. त्यामुळे हे सेवन केल्याने तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या व्यतिरिक्त साईड इफेक्ट्स होणार नाही, याची गॅरंटी यामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने यामध्ये ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत किंवा जे विविध प्रकारचे आजार आहेत तसं त्या आजारातून मुक्त होण्यासाठी अमृत ज्यूसचा नक्की वापर करा, हे मी सर्वांना आवाहन करतो.